तर तिकडे संघाचं मुखपत्र असलेल्या तरुण भारतच्या अग्रलेखात शिवसेनेवर टीका करण्यात आली आहे. सेनेला 84 जागा मिळाल्या असताना भाजपनंही 82 जागा जिंकून शिवसेनेला अवकात दाखवून दिली. तुमची अवकात फक्त 60 जागांची आहे अशी दर्पोक्ती सेनेचे बालिश नेते संजय राऊत यांनी केली होती. मुंबईकरांनी दोन्ही पक्षांवर समान जबाबदारी टाकली आहे, किंबहुना भाजपवर ती अधिकच दिसते. शिवसेनेनं दैनिक रसद विसरून जनतेच्या हितार्थ कामे करावीत असा आदेशच मतदारांनी दिला आहे. मुजोरी हा शिवसेनेचा एककलमी कार्यक्रम आहे, सोबत शिवराळ भाषेचं ज्ञान चांगलंच अवगत आहे. भाजपला 4 अपक्षांनी समर्थन दिलं, त्यामुळे महापौर आमचाच असे सूचक विधान भाजपनं केले आहे.